DR Dighe news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक सिडको किंवा म्हाडा किंवा इतर जे वेगवेगळे हे आहेत गृहप्रकल्प आहेत बिल्डरचे किंवा PMRDA याच्या संदर्भामध्ये आपण सातत्याने जे काय अपडेट्स असेल ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर आज आपण अपडेट घेऊन येत आहोत सिडको लाॅटरी 26 जानेवारी 2024मध्ये जी जाहीर झाली होती 3226 फ्लॅटसाठी, ती तळोजा व द्रोणागिरी ह्या दोन लोकेशनसाठी होती आणि अतिशय कमी किमतीमध्ये म्हणजे साधारणपणे 21 लाखाच्या आसपास असणाऱ्या 1 BHK फ्लॅटसाठी ही लॉटरी असल्यामुळे सर्वसामान्यांच्या फायद्याची होती. परंतु काही कारणास्तव किंवा आचारसंहिता असू द्या किंवा इतर विषयांमुळे ती जी सोडत होती ती आतापर्यंत उशीर त्या गोष्टीला होत होता. आणि आज आपण एक सिडकोने अपडेट केल्याप्रमाणे साईटवरती 16 जुलै 2024ला याची सोडत होणार आहे आणि निश्चितपणाने याचा जे द्रोणागिरी किंवा तळोजामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना निश्चितपणाने फायदा होणार आहे. तळोजा व द्रोणागिरी हे आतापर्यंतच्या सर्व लॉटरीमधलं आणि या भविष्यामध्ये असणाऱ्या सर्व लॉटरीमधला सर्वात कमी दर असलेला हा नोड होता आणि निश्चितपणाने गोरगरिबांना किंवा आपल्या सर्वसामान्यांच्या अपेक्षा ह्या घरांकडे होतीच आणि म्हणूनच अतिशय चांगल्या पद्धतीने फॉर्म भरण्यात आलेले होते. यामध्ये जो 21 लाखाचा फ्लॅट असणार होता तो 21 लाखाचा फ्लॅट हा याच्यामध्ये 2.5 लाख सबसिडी ही आपल्याला त्याच्यामध्ये भेटणार होती आणि त्याबरोबरच स्टॅम्प ड्युटी फक्त आणि फक्त 1000 रुपये होती. म्हणजे निश्चितपणाने आपल्याला तो 21 लाखाचा फ्लॅट साधारणपणे 18.5 लाखापर्यंत भेटणार होता आणि आत्ताची जी मार्केट व्हॅल्यू आहे ती साधारणपणे तिथे दुप्पट प्रमाणामध्ये होती. त्यामुळे निश्चितपणाने ह्या घरांचा लाभ घेणारे किंवा त्या सोडतीमध्ये भाग घेणारे किंवा फॉर्म भरणारे यांना आपण गेल्या 3-4 महिन्यापासून मार्गदर्शन पण करत होतो किंवा आपल्या क्लिनिकला आल्यानंतर त्यांचे फॉर्म भरण्यापासून तर सिडकोच्या सोडतीपर्यंत किंवा पोझिशनपर्यंत किंवा यापुढे आता जे लॉटरी विनर होणार आहेत त्यांना आर्थिक तजवीज किंवा गृहकर्ज असू द्यात या संदर्भामध्ये, त्याचबरोबर आपल्याला जेव्हा हे जे डॉक्युमेंट्स लागतात त्यानंतर आपलं सगळ्यात पहिलं आर्थिक जेव्हा बँकेच्या संबंधित किंवा आपल्याला गृहकर्ज घ्यावं लागतं तेव्हा इन्कम टॅक्स रिटर्न भरणं सर्वात महत्त्वाचं असतं. ह्या सर्व इन्कम टॅक्स रिटर्न काढण्यापासून ते इतर कागदपत्र सिडकोला अपेक्षित असणारे तयार करण्यापासून तर गृहकर्ज 100% मंजूर करून देण्यामध्ये आजपर्यंत आपण हजारो विजेत्यांच्या वेगवेगळ्या जे नोट्सचे सिडको लॉटरी होत्या यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि याच पद्धतीने ह्या द्रोणागिरी व तळोजातील जे विनर असणार आहे त्यांना निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. यापूर्वी ज्या पद्धतीने बामणडोंगरी सिडको गृहनिर्माण लॉटरीतील 8,000 विजेत्यांचे प्रत्येकी 6 लाख रेट आपण कमी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. त्याच पद्धतीने साधारणपणे 10,000 तळोजा सेक्टर 34-36 मधील अदर चार्जेस साधारणपणे 70 ते 80 हजार रुपये आपण कमी करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. तर याच पद्धतीने आपण आताही ह्या तळोजा द्रोणागिरीतील जे विजेते आहेत किंवा जे 16 तारखेला विनर होणार आहेत यांना निश्चितपणे आपण मदत करणार आहोत. आणि आपण आपल्या माझ्या क्लिनिकला जर आलात, चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा क्लिनिकचा ॲड्रेस आहे आणि त्यावरती जर आपण निश्चितपणाने आलात तर आपण या पुढच्या सगळ्या प्रोसेसला किंवा घराच्या ताब्यापर्यंतची आपण पूर्ण मदत करणार आहोत. तर यापुढेही आपण असे अपडेट्स देणारच आहोत. आणि याबरोबरच आणखी एक महत्त्वाची जी आहे, आज 5 जुलै 2024 रोजी आचारसंहिता संपत आहे. म्हणजे निश्चितपणाने भविष्यामध्ये सिडकोचे जे 55,000 लॉटरी येणार आहेत ते या 2 महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे भावी या वेगवेगळे जे नोड्स आहेत सिडकोचे, साधारण जुईनगर, खारघर, बामणडोंगरी, खारकोपर, वाशी किंवा तळोजा, इतर जे नोड्स आहेत याच्यामध्ये किंवा पनवेल, या वेगवेगळ्या नोड्स प्राईम लोकेशनमध्ये कोणाला घर घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लिनिकला आला तर आपण या पुढचे जे लॉटरीसाठी लागणाऱ्या फॉर्मसाठी सर्व कागदपत्र तयार करण्यापासून आर्थिक जी तरतूद आपल्याला करायची आहे त्यासाठी इन्कम टॅक्स पेपर बनवण्यापासून तर इतर जे आवश्यक सिडकोच्या नियमाप्रमाणे असणारी कागदपत्र ती बनवण्यासाठी आपण निश्चितपणे मदत करणार आहोत. ज्यांना आपलं घर किंवा आपल्या घराचं स्वप्न साकार करायचं आहे आणि सिडको किंवा म्हाडा किंवा PMRDA सारख्या सरकारी योजनेमध्ये कमी दरामध्ये, मार्केट व्हॅल्यूपेक्षा खूप कमी दरामध्ये जे ही घरं आहेत ती उपलब्ध किंवा ही याच्यामध्ये आपल्याला घराचं स्वप्न साकार करायचं तर निश्चितपणाने आपण क्लिनिकला आलात तर आपण मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.